नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे जी आपल्याला ई रिक्षाबद्दल खूप मोठी अपडेट आलेली आहे. आपला नंबर लागले का नाही लागला, आपला नंबर लिस्टमध्ये आहे की नाही आहे, आपल्याला त्यामध्ये काय दाखवतात त्याबद्दल आज मी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. त्या पहिले तुमच्याजवळ जर ई रिक्षाचा म्हणजे त्याचा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला पाहिजे. तुमच्या मोबाईलमध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तुम्हाला AXMSHFDC असं म्हणून सर्च करा आणि तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल. तो असा आहे, तुम्ही ह्या एकदा मेसेज बघून घ्या, AXMSHFDC असं म्हणून एक तुम्हाला मेसेज बॉक्समध्ये सर्च करायचं आहे. त्या नंबर तुम्हाला तुमचा इथे रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल. आणि हा रजिस्ट्रेशन नंबर घेतल्यावर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्याकडे जो PC असेल, नाहीतर मोबाईलमध्ये डेस्कटॉप मोड ऑन करून त्यामध्ये तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला वेबसाईट टाकावं लागेल. वेबसाईट टाकल्यानंतर सर्च करावं लागेल. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर मित्रांनो असे येणार आहे. असे आल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहीत आहे तुमचं कोणाकोणाचं अप्रुव्हल झालं होतं, कोणाकोणाचं पेंडिंग होतं. आता समोर एक आणखी एक ते जात मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता इथे आल्यानंतर ट्रॅक ॲप्लिकेशन यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचा जो इथे मी नंबर आता तुम्हाला सांगितलेला होता रजिस्ट्रेशन नंबर, तर रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकायचा तुमचा जो पण असेल तो. मी इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आणि तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे जो तुम्ही यामध्ये दिलेला आहे. मी मोबाईल नंबर पण टाकला आहे आणि ट्रॅक करतो. ट्रॅक केल्यानंतर बघा मित्रांनो, नवीन अपडेट आलेली आहे. इथे ॲप्लिकेशन नंबर दिला आहे, ॲप्लिकेशन डेट दिली आहे आणि करंट स्टेटसमध्ये नेक्स्ट स्लॉटमध्ये म्हणजे पुढच्या वेळेस ना तुम्हाला मिळू शकतं. म्हणून तुम्ही हे मित्रांनो नक्की एकदा चेक करा तुमचं इथे काय आलेलं आहे. अप्रुव्हल आलेलं असेल तर तुम्हाला खूपच चांगलं आहे, तुम्हाला मिळून गेले असेल. पेंडिंग दाखवत असेल तरी पण तुम्ही काय करू शकता आणि नेक्स्ट स्लॉट पण आला तर तुमच्यासाठी खूप चांगली संधी आहे का तुमच्या पुढच्या याच्यात नंबर लागू शकते. म्हणून तुम्ही प्रत्येकाने दिव्यांग बांधवांनी हे चेक करायलाच पाहिजे का बा तुमचा नंबर लागलेला आहे की नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे first name, gender, caste, date of birth, blood group, mobile number, marriage status सर्व इथे दिलं आहे. पण ही एक नवीन अपडेट आहे म्हणजे नेक्स्ट स्लॉट म्हणजे तुम्हाला पुढच्या याच्यामध्ये ई रिक्षा मिळू शकते. म्हणून ज्यांनी ज्यांनी दिव्यांगांनी हे तपासलं नसेल आपली ID track करून एकदा नक्की तपासा, कारण की आता थोड्याच 1-2 महिन्यामध्ये हे वेबसाईट चालू होणार आहे. तर तुम्ही इथे काय काय होते तुमचं ते तुम्ही बघून घ्या. इथे जर नेक्स्ट स्लॉट असं नाव आलं का तुमचा पुढच्या याच्यात नंबर लागणार म्हणजे लागणार. आणि तुमचं जर इथं पेंडिंग असेल तर तुम्हाला आणखी थोडा वेळ घ्यावा लागेल. आणि ज्यांचं अप्रुव्हल असेल त्यांना खूप साऱ्या माझ्याकडून शुभेच्छा, त्यांना ई रिक्षा मिळाली आहे. आणि मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या आत्मनिर्भर दिव्यांग या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, कारण की तुम्ही बेल आयकॉन दाबली तर सर्वात पहिले तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.